नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत आज दिनांक चार डिसेंबर दोन हजार चोवीस चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी केमि दर आहेत दोन हजार आठशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी धरत एक हजार आठशे रुपये जास्तीत जास्त राहील दोन हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण राहीत दोन हजार रुपये पुढील पीक आहे उडीद काळा कमीत कमी धरत चार हजार शंभर रुपये जास्तीत जास्त राहीत सहा हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण राईत पाच हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी जरात पाच हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त आहेत पाच हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राहीत पाच हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी धरत सहा हजार रुपये जास्तीत जास्त राहत आठ हजार रुपये आणि सर्वसाधारण राईत सात हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी धरत पाच हजार रुपये जास्तीत जास्त राहत पाच हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण राहीत पाच हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी धरत पाच हजार तीनशे रुपये जास्तीत जास्त राहत सात हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण राहीत सहा हजार आठशे रुपये पुढील पीक आहे करडई कमीत कमी दर आहेत चार हजार आठशे रुपये जास्तीत जास्त आहेत पाच हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण राहीत पाच हजार रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी दर आहेत दोन हजार नऊशे वीस रुपये जास्तीत जास्त आहेत तीन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारणत राहीत तीन हजार शंभर रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमीत केमि राहत तीन हजार तीनशे रुपये जास्तीत जास्त राहत चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारणत आहेत चार हजार दोनशे रुपये त्रेवत आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असेच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका आपल्या सर्व शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्व शेतकऱ्यांची मदत होईल धन्यवाद